हे 14 विद्येच्या 64 कलांच्या गणराजा, वय गणराजा. आज सन मराठीच्या कुटुंबाने तुझ्या उत्सवाची सुरुवात केलेली आहे गणराजा. आमका यश मिळान दे. आणि जर कुठल्या ऐऱ्या गेल्याची प्रगतीच्या वैऱ्याची वाकडी तिकडी नजर आमच्या कुटुंबाकडे असेल तर तुझ्या मुष्टी प्रसादाने त्याच्या डोळ्यावर दणका दे रे गणराजा. वडाची साल पिंपळात कर, पिंपळाची साल वडात कर, ह्याचे दात त्याच्या घशात जाऊ दे आणि पांडुरंगाचे शुभाशीर्वाद आमच्या सखूवर राहू दे रे गणराजा. आणि सन मराठीचा सोहळा सख्यांचा घराघरात पाहू दे रे गणराजा. आणि जुळलेली गाठ अशी शाबूत राहून दे, राणीला तिचा मान भेटान दे आणि लवकरात लवकर मम्मी साहेब आणि मंजू मधले वाद भेटान दे रे गणराया. सगळ्यांना चांगली बुद्धी दे आणि त्या बुद्धीत सन मराठी बघण्याचा अँटीना असा सेट कर की अर्जुनाला जसा पोपटाचा डोळा दिसत होता तसा वैदेहीला तेजाचं प्रेम दिसान दे रे गणराजा. अंधारवयाचा आन 12 पाचाचं गणित एक कर, एकाचे 21 कर, पाचाचे 25 कर आणि आमच्या कुटुंबाला कायम सुखात समाधानात आणि रसिकांच्या मनात ठेव रे गणराजा. बोला गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती. हा हा, गाणं पाहिजे पाहिजे की नाही? तुम्ही पण सांगा बरं. मग आता एक करायचंय, एक करायचंय. मी होय गणराजा म्हणणार आहे, त्याच्यानंतर तुम्ही सगळ्यांनी होय गणराजा म्हणायचंय. हा हा, ओके, ठीक आहे, कव्हर करतो मी, हरकत नाही. हा,
जर तू तिकडे जरा अशी जा.
हा, म्हणजे पाठ करून आले ना काय?
<coughs>
हा.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.